दहा तारीखपासून प्रत्येक गावातील प्रमुख प्रमुख समस्या ह्याचं सर्वाचं नोटिफिकेशन करणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळे उबाठाचा जरी उमेदवार निवडून आला तर विकास कामं ही होऊ शकणार नाहीत एकशे दहा टक्के. चौकशी करू शकता की सीताराम तेली हे सरपंच जे आहेत तुमचे ते खरोखरच काय आहेत, काम करतात की नाहीत, याची तुम्ही स्वतः खात्री करून घ्या. मला शासन निर्णय आला की दुसऱ्या सेकंदाला ही माझ्या पूर्ण ग्रामस्थांपर्यंत पोहोचते.
हम्म. क्या बात है. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलुख मैदानमध्ये स्वागत करतो. sindhudurg जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. सर्वांच्या लक्ष जे लागून राहिलंय ते kudal तालुक्यातील झाराप पंचायत समिती गणाच्या निवडणुकीकडे, कारण की या ठिकाणावरून महायुतीचे उमेदवार सीताराम तेली हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आपल्या सोबतीनं स्वतः सीताराम तेली आहेत. तेली सर, खरं तर कोकणशाहीच्या या मुलुख मैदानात आपलं स्वागत करतोय.
नमस्कार नमस्कार.
महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलात. आपण मागील कित्येक वर्ष सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहात. सदस्यपद ग्रामपंचायतीचं आपण भूषवलं आणि सरपंच पद देखील आपण भूषवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला समाजसेवेचा गाढा अभ्यास देखील आहे, राजकारणाचा अभ्यास आहे. पंचायत समिती निवडणूक लढवावी असं नेमकं का वाटलं?
ऍक्च्युली कसं आहे सांगा, मी गेल्या पंधरा वर्ष समाजकारणात आहे. म्हणजे आमच्या नारायणराव राणे साहेब आहेत, त्यांचे आम्ही भक्त आहोत. म्हणजे त्यांच्यासाठी कार्यकर्ता म्हणून काम केलं पाच सात वर्ष.
हम्म.
त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य निवडणूक लढवून जिंकून पाच वर्ष चांगलं काम केलं.
हम्म.
त्यानंतर गावात सरपंच म्हणून थेट निवडणूक लढवून सरपंच म्हणून मी आजही कार्यरत आहे.
खरं.
आणि गेल्या हे सात पाच आणि तीन आठ वर्ष जे आम्ही गावात काम करतोय अधिकृत म्हणजे पदावर राहून, याची दखल कुठेतरी पक्षाने घेतली.
बरोबर.
म्हणजे एक गाव लेवलवर एक प्रामाणिक तळमळीने काम करणारा कार्यकर्ता याची दखल पक्षाने घेऊन मला अभिमान वाटतो सांगायला भारतीय जनता पार्टीचा, की कारण मला समोरून त्यांनी तिकीट दिलंय. हे तिकीट मागण्यासाठी मला कोणाला फोन करावा लागला नाही किंवा काहीही करावं लागलं नाही, समोरून माझ्याकडे ही उमेदवारी आली. तर चला, माझी आता पहिली सदस्य ही पहिली पायरी झाली, सरपंच दुसरी पायरी, तर आता तिसऱ्या पायरीवर मला जर पक्ष संधी देतोय, म्हणजे तालुका पातळीवर जर मला संधी देतोय तर ती आपण का करू नये, हा विचार माझ्या मनात आला.
हम्म. निश्चित.
आणि माझ्या कार्यकर्त्याने सुद्धा सांगितलं की आपणाला संधी मिळाली ना तर आपण जोमाने काम करूया. त्यामुळे मी आज ह्या पंचायत समितीच्या निवडणूकच्या रिंगणात आहे.
तेली साहेब, खरं तर ना आम्हालाही माहिती आहे तुमचा सरपंच पदाचा कार्यकाळ हा नेहमीच वेगवेगळ्या संकल्पनाने, विकास कामाने वाजत गाजत राहिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं भाजपाकडनं मिळालेली ही संधी आणि त्या सोबतीनं मिळालेली जबाबदारी, या संधी आणि जबाबदारीकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय?
ही जी मला संधी पक्षाने दिली, जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, हा विश्वास पक्षाकडे कधीही कमी पडणार नाही ह्याची मला म्हणजे जी जबाबदारीची जाणीव मी ठेवूनच आता हे माझं काम राहील. जो मतदार मला मत घालणार आहे, मला जो निवडून देणार आहे, त्याला आयुष्यात कधीही वाटणार नाही की आम्ही चुकीच्या माणसाला निवडून दिलं, हा विचार सुद्धा त्याच्या मनात येणार नाही. ही माझी जबाबदारी आहे. शंभर टक्के मतदारसंघातल्या समस्या जाणून घेणं हे माझं पहिलं प्रायोगिक काम पहिलं ते आहे, समस्या जाणून घेणं. आणि त्याच्यावर मग माझ्या भारतीय जनता पक्षातील जे वरिष्ठ सर्व नेते आहेत त्यांच्याशी बसून त्यांच्याशी चर्चा करून एक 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 समस्या ह्या मला मिळालेल्या पाच वर्षात मी शंभर टक्के सोडून देईन.
आता आपण बोलता बोलता समस्यांचा विषय काढलात म्हणून मुद्दाहून माझा प्रश्न आहे, या पंचायत समिती गणातील, झाराप पंचायत समिती गणातील प्रमुख समस्या तुम्हाला नेमक्या कुठल्या वाटतात?
हम्म. हम्म. ह्या आता मी अकेरी, हुमरस, झाराप आणि बांबार्डा चारही गावात प्रत्येक घरी घरटीप मी जाऊन आलोय. प्रत्येक रस्त्यावरून, प्रत्येक पायवाटेवरून, प्रत्येक पाळण्यांनी म्हणून मी चालत फिरलोय. त्यामुळे इथे काय समस्या आहेत ह्या माझ्या लक्षात आहेत. प्रामुख्याने आज रस्त्यांचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे सुद्धा प्रश्न आज ह्या मतदारसंघात आहेत, हे नाकारून चालणार नाही. म्हणजे काम करणाऱ्याला भरपूर स्कोप आहे. म्हणजे मला पाच वर्ष कमी पडतील एवढं काम आहे, प्रचंड काम आहे. मला प्रत्येक दिवस, प्रत्येक तास यासाठी झोकून द्यावं लागेल. त्याच वेळी हे माझं पाच वर्षात हे मी पूर्णपणे गाव, हे माझा मतदारसंघ समृद्ध करू शकेन.
खरं खरं तर आपल्याला मी सदिच्छा देईल, शुभेच्छा देईल. पुढील शंभर दिवसामध्ये या सर्वांनी आपल्याला संधी दिली तर पुढील शंभर दिवसामध्ये तुमच्याकडनं प्रामुख्यानं कुठल्या समस्या सुटलेल्या किंवा त्या सुटण्यासाठी प्रयत्न सुरू झालेलं चित्र आम्हा सर्वांना बघायला भेटेल.
पहिलं म्हणजे माझं प्रामुख्याने काम राहील दहा तारीखपासून, मी नऊ तारीखला एक निवडणूक समजा जिंकलो तर दहा तारीखपासून माझं काम राहील की प्रत्येक गावातील प्रमुख प्रमुख कार्यकर्ते असतील, प्रमुख पदाधिकारी असतील, प्रमुख व्यक्ती असतील, अशांना भेटून त्या गावात काय काय गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या मी फिरताना काही माझ्या डोळ्याआड राहिल्या असतील, प्रमुख प्रमुख समस्या, ह्याचं सर्वाचं नोटिफिकेशन करणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
खरं
कारण कुठचं काम करायचं आहे त्याचं पहिलं आपल्याकडे पेपरवर पाहिजे आपणाला, त्या मग त्या सर्व समस्या एकत्र करून त्यातून इम्पॉर्टंट, व्हेरी इम्पॉर्टंट कुठची गोष्ट आहे, इम्पॉर्टंट कुठची गोष्ट आहे, मला पावसापर्यंत ही केली तरी चालेल अशा कुठच्या गोष्टी आहेत, डिसेंबरपर्यंत गेली कुठची तरी, म्हणजे याचं सॉर्ट आउट करून याचं सगळं लिस्टिंग, हा प्राधान्यक्रम लावून मी माझ्या वरिष्ठांकडे बसून, जसे आम्हाला मग डी पी डी सीचा निधी असेल, आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, ह्या सगळ्यांकडे बसून त्याचं योग्य असं निवारण करेन.
अगदी हम्म बरोबर, त्याचा प्राधान्यक्रम लावून. तेली साहेब, खरं तर ना या मतदारसंघात फिरत असताना आणि मी देखील आपल्याला ओळखतो चांगलं, एक शांत संयमी विकासाचं विजन असलेलं मन मुळ मन मिळावं आपण व्यक्तिमत्व आहात, त्यामुळे लोकांकडनं भेटणारा प्रतिसाद हा नक्की चांगला असेल. मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की आपण फिरताय, कसा प्रतिसाद भेटतोय सर्वांकडनं?
ॲक्च्युअल ॲक्च्युअलमध्ये आकेरी हुमरस हे माझं घरगुतीच आहे, कारण माझं वैयक्तिक रेशनिंग व्यवसाय आहे. रेशन दुकान असल्यामुळे प्रत्येक कुटुंब कुटुंबातल्या अगदी छोट्या छोट्या बालकापासून वयोवृद्ध ज्येष्ठांपर्यंत सगळेजण मला व्यवस्थित स्वभावाने ओळखतात.
हम्म खरं
आकेरी हुमरसमध्ये मला वाटत होतं की झारापमध्ये आणि बांबर्ड्यामध्ये मला हे कमी ओळखणे माझी असेल, कारण आपला तेवढासा संपर्क नाही राहिला आहे, कारण आम्ही गाव लेवलवरच कार्यकर्ता म्हणून काम केलंय.
बरोबर.
परंतु ज्यावेळी मी फिरलो झाराप गावात तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त घरातील त्या कुटुंबातील व्यक्ती ह्या माझ्या परिचितच होत्या.
हम्म
फक्त मला माहीत नव्हतं, अरे हे तुझं घर का, अशी परिस्थिती मला झारापमध्ये, तशीच सेम बांबर्ड्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे आमच्या जी आम्ही काही विकास कामं करतो किंवा जे आम्ही काही कार्यरत आहोत ह्या आपल्या कार्याची दखल पंचक्रोशीतील जनता घेत असते, हे मला ह्या निवडणुकीच्या दरम्यान कळालं.
कसं असतं माहितीये तेली साहेब, आपण बोलण्याऐवजी आपलं काम बोललं पाहिजे आणि तेच तुम्ही तुमच्या त्या आठ वर्षाच्या कार्यकाळात केलंय, त्यामुळे हा कदाचित प्रतिसाद तितका दांडगा भेटतोय आपल्याला.
नक्कीच.
मला खरं तर या विकास कामांबाबत बोलत असताना थोडं राजकारणावरती देखील या मुलूक मैदानात चर्चा होणं गरजेचं आहे. तेली साहेब, काय सांगाल, आपल्या समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांचं आव्हान वाटतंय?
आव्हान म्हणण्यापेक्षा पहिल्या आधी सांगतो, समोर जे आज उबाठाचे उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, माझे कोणी दुश्मन नाही, माझे मित्रच आहेत ते, दोन्ही माझे मित्र आहेत.
हो.
परंतु मैदानात गेल्यानंतर मग मित्र वगैरे हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मला निवडणूक जिंकायची आहे ह्या दृष्टीने सर्व गोष्टी चालतात.
हम्म
तर आता मी दोन्ही उमेदवारांचा एक बारीक अभ्यास केला की आता अपक्ष उमेदवार आहेत त्यांना सुद्धा पक्षाने सुद्धा त्यांचे पक्षातून निलंबन केलेलं आहे पुढच्या सहा वर्षासाठी.
हम्म हो
समजा हे जर उमेदवार निवडून आले तर ह्या गावात विकास कामं कशी येतील, कारण काम तर भरपूर पेंडिंग आहे.
खरं.
जनतेने सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे आणि जनता पण सुज्ञ आहे ह्या गोष्टीसाठी.
हम्म
त्यामुळे अपक्ष म्हणा किंवा उबाठा, उबाठाचं सुद्धा आज सत्तेत जर आपण बघितलं अगदी केंद्रात, राज्यात, जिल्हा परिषद सुद्धा आजच्या कंडिशनला जे आज काय बिनविरोध निवडून आले त्या हिशोबाने जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सुद्धा महायुतीकडेच राहतील.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे उबाठाचा जर उमेदवार निवडून आला तर विकास कामं ही होऊ शकणार नाहीत एकशे दहा टक्के, आणि ही सुज्ञ सर्व जनतेला माहिती आहे. त्यामुळे त्यांचं आव्हान मोठं आहे असं मला वाटत नाही, परंतु शेवटी रणांगणात प्रत्येकजण ताकदवरच असतो, कोणालाही कमी लेखून चालायचं नाही.
खरं.
त्यामुळे त्यांच्या ताकदीपेक्षा माझी ताकद कशी लागेल यासाठी माझा भर आहे आणि मी शंभर टक्के हे माझी ताकद त्यासाठी लावतोय.
तसेच खरं तर या चर्चेच्या पुढे जात असताना अगदी शेवटाला आपण येतोय. या सर्व मतदारांनी म्हणजे झाराप पंचायत समिती गणातील सर्व मतदारांनी सीताराम तेली अर्थात भारतीय जनता पार्टी महायुती यांनाच मत नेमकं का द्यावं?
कारण एक पहिला म्हटला तो विकासाचा मुद्दा, विकास कामं जे आपण सत्ताधारी पक्ष असल्यामुळे जो गावात निधी पाहिजे, जो फंड आला पाहिजे, हा आपल्या गावात पक्ष सत्ताधारी पक्षामार्फतच येऊ शकतो.
हम्म. हम्म.
दुसरा गोष्ट, मी एक अनुभवी व्यक्ती आहे, म्हणजे पदाधिकारी म्हणून मी काम केलेलं आहे, सदस्य म्हणून काम केलं आहे, सरपंच म्हणून काम केलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी नौका उमेदवार नाही आहे.
खरं
म्हणजे एखादं गावात विकास काम आणण्यासाठी कोणाला अर्ज करायचा, कोणाची शिफारस घ्यायची, कुठल्या मंत्र्यांना जाऊन भेटायचं, ही सगळी प्रोसिजर माझ्याकडे ऑलरेडी मला सर्व माहीत आहे.
खरं
मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत.
खरं.
त्यामुळे जो मा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणा किंवा मला जे मतदान केलं पाहिजे त्यासाठी हे माझ्यासाठी प्लस पॉईंट आहे.
तेली साहेब, एक खरं तर ना मला अजून एक जाणून घ्यायचं आहे, सत्ताधारी पक्षाचाच उमेदवार विजय का झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? अजून काही सविस्तर सांगा.
सत सत्ताधारी पक्षाचा उमेदवार विजयी होण्यामागे पुन्हाही ते झालं की निधीची ज्या गोष्टी आहेत ते, जर सत्तेत माणूस नसला, उमेदवार जर विरोधी याच्यावर बसणार असला तर फार फार काय ज्या शासनाच्या योजना आहेत त्या फक्त लोकांपर्यंत आपण पोचू शकतो.
हम्म. बर बर.
पण निधीसाठी शेवटी विचार केला जातो पक्षीय लेवलवर सुद्धा, कारण मी ग्रामपंचायत केली म्हणून सांगतो, ही ग्रामपंचायत कोणाकडे आहे तसा निधी येतो.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे हा वरिष्ठ लेवलवरचे विषय असतील किंवा एक राजकारणातील काही ह्या गोष्टी असतील, मे बी असेल काय असेल ते पण.
हम्म. हा.
आणि जे मी म्हटलं सरकार म्हणजे योजनांच्या बाबतीत, तर मला मला त्याचं सुद्धा माझं नेटवर्क आहे ऑलरेडी.
हो.
म्हणजे मी गावात जे आता सदस्य आणि सरपंच काम करत असताना कुठचीही शासकीय योजना मला शासन निर्णय आला की दुसऱ्या सेकंदाला ही माझ्या पूर्ण ग्रामस्थांपर्यंत पोहोचते.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या
तेवढं माझा पूर्णपणे सेटअप मी बनवून ठेवलेला आहे.
नेटवर्क आहे.
मला आता ते पण काम करायचं आहे की मला आता हा सेटअप माझा चार गावांसाठी करून ठेवला पाहिजे.
वा वा.
म्हणजे ह्यामध्ये फक्त कोण माझ्या मतदान करणार त्याच्यासाठीच असं नाही, मतदान हो म्हणजे निवडून येईपर्यंत मी एका पक्षाचा आहे, पण एकदा निवडून आल्यानंतर मी त्या गावाचा आणि त्या मतदारसंघाचा आहे. जसा मी सरपंच आज उमरसचा असलो तर मी भाजपचा शिवसेनेचा असा सरपंच नाही आहे, सरपंच मी गावाचा आहे, याची मला जाणीव आहे.
क्या बात,
आणि उद्या सकाळी ह्या ह्या पदावर सुद्धा निवडून आल्यानंतर माझ्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचं काम करणं ही माझी जबाबदारी आहे, याची मला जाणीव आहे, हे शंभर टक्के.
क्या बात है. साहेब, खरं तर ना तुमच्या या विचारांना देखील शुभेच्छा आहेत, सदिच्छा आहेत माझ्या. आणि खूप चांगलं आपण सगळं मांडताय, बोलताय. नेमकं काय आवाहन कराल सर्व मतदारांना सात तारीखला मतदान आहे आणि नऊ तारीखला मतमोजणी, काय नेमकं आवाहन करा?
मी माझ्या मतदार बंधू भगिनींना थोडक्यात आवाहन करेन की मी कुठचाही व्यावसायिक नाही आहे. मी काम करण्यासाठी किंवा काम करत आहे म्हणून मला पक्षाने संधी दिलेली आहे, काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. पक्षाला पण वाटलं एक गाव पातळीवरचा चांगला कार्यकर्ता हा तालुका पातळीवर सुद्धा चांगलं काम करू शकतो, यासाठी पक्षाने संधी दिली. म्हणजे शंभर टक्के मी काम करण्यासाठी उभा आहे. मी कुठलाही कॉन्ट्रॅक्टर नाही आहे की मी कुठे कामं घेणार त्यातून माझा संसार चालवणार, अशी गोष्ट नाही आहे. माझा जो कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे तो मी माझ्या वैयक्तिक, माझं रेशन दुकान असेल किंवा मी अजून काही व्यवसाय करत असेल तर तो मी वैयक्तिक आहे, पण स्वतः म्हणून मी हे काम कर, शासकीय योजना असतील किंवा मतदारसंघातील ज्या समस्या आहेत या समस्या निवारण करण्यासाठीच मी आज उभा आहे. आणि मतदारांनी तुम्ही सर्व बंधू भगिनींनी, हुमरस गाव हा काय लांब नाही आहे, आपल्या आजूबाजूचाच गाव आहे, तुम्ही स्वतःही चौकशी करू शकता की सीताराम तेली हे सरपंच जे आहेत तुमचे ते खरोखरच काय आहेत, काम करतात की नाहीत, याची तुम्ही स्वतः खात्री करून घ्या आणि मला शंभर टक्के मतदान करा. मी कुठचंही आश्वासन किंवा उगाच काहीतरी सांगायचं मत घालण्यासाठी तुमचा रस्ता मी उद्या करून देणार, परवा करून देणार, हा माझा विषय नाही. मी तुम्हाला काम करून दाखवणार आणि त्यानंतर सांगणार हे काम आम्ही आमच्या पक्षामार्फत किंवा कोणा कोणाच्या सहकार्याने केलं त्याची ओळख करून देणार. असा मी कार्यकर्ता आणि अशी माझी ओळख हुमरस गावात आहे. हीच ओळख माझी मी माझ्या पूर्ण पंचायत समिती मतदारसंघात माझी ओळख करणार.
क्या बात आहे साहेब. खरं तर ना सात तारीखला मतदान आहे आणि नऊ तारीखला विजयाचा गुलाल उधळला जाणार आहे. अर्थात या दोन्ही तारखांसाठी आपल्याला आजच शुभेच्छा देऊन ठेवतो.
धन्यवाद, धन्यवाद,
पुन्हा भेटू आपण नऊ तारीखला. आणि अर्थातच या संपूर्ण मुलुख मैदानामध्ये प्रचाराचा शेवटचा क्षण आहे, तरी पण आपण पूर्ण वेळ दिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi.
धन्यवाद.
धन्यवाद.